Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
बिबट्याने केली गोशाळेतील वासराची शिकार. बुलढाणा शहरानजीकच्या बालाजी मंदिर परिसरातील खळबळजनक घटना. बुलढाणा शहरानजीकच्या तिरुपती बालाजी मंदिर परिसरात असलेल्या गोशाळेमधील एका लहान वासरावर बिबट्याने अचानक हल्ला करत वासराचा फडशा पाडल्याची घटना आज पंधरा जूनच्या सकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान उघडकीस आली आहे. तिरुपती बालाजी मंदिर संस्थानच्या वतीने मंदिर परिसरात एक गोशाळा असून या गोशाळेमध्ये अनेक गायी व वासरे वास्तव्यास आहेत. आज सकाळी साडेपाच वाजण्याच्या दरम्यान या गोशाळेत काम करणारे श्री जाधव यांना गायींच्या ओरडण्याचा आवाज आला. त्यानंतर त्यांनी गोशाळेत जाऊन पाहिले असता सर्व गायी घाबरून इकडे तिकडे पळत व ओरडत असल्याचे, तसेच एक बिबट्या एका छोट्या वासराला ओढत नेत असल्याचे त्यांना दिसले. त्यानंतर त्यांनी घाबरून न जाता बिबट्याच्या दिशेने दगड मारायला सुरुवात केली व यामुळे बिबट्याने वासरू सोडून पळ काढला. मात्र तोपर्यंत सदर वासरू मरण पावले होते. दरम्यान आपला एखादा सहकारी गेल्यावर मनुष्य ज्याप्रमाणे आपल्या भावना व्यक्त करू शकतो त्याप्रमाणे मुकी जनावरं जरी आपल्या भावना दुःख व्यक्त करू शकत नसले तरी कंपाऊंड बाहेर मरून पडलेल्या वासराजवळ गोशाळेतील इतर गायी उभ्या राहून एक प्रकारे दुःख व्यक्त करीत असल्याचे यावेळी पाहायला मिळाले.